हे हॅलो नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज मी चालली आहे फिरायला, फिरायला नाही चालली आहे, काहीतरी कामासाठी चालली आहे. आणि इकडे बघा, ही माझी ब्लॅक क्वीन पूर्ण ग्रे क्वीन झाली आहे, पूर्ण घाण झाली आहे. आणि हा कुणाला तिला स्वच्छ पण करत नाही, स्वतः कसा मस्त राहतो आणि ते <laughs> गाडीला तर अजिबात स्वच्छ करत नाही. आता तिला जायचं आहे वॉशिंग सेंटरला, तर खूप उशीर झाला आहे आम्हाला निघायला, म्हणून माहीत नाही आता लगेच वॉश करणार आहे की रोडने जाता जाताच करणार आहे, पण करणार आहे तिला.
चावी.
हे बघा, त्याच्यावर नाव लिहिलं ना तरी छान लिहून होईल, अशी झाली ती गाडी. येऊ. आणि आम्ही आलो गाडी वॉशिंग करायला. बारा वाजले, कडक पुणे, बारा नाही वाजले, साडे अकरा वाजले, एकदम कडक पुणे, अजिबात उभं पण राहत नाही. गाडीवरती लावली, मला बसायची भीती वाटत होती. कोणाला म्हणत होता आतमध्ये बस, मी नाही बसणार बाबा, पडली मग काय करू. ह्याच्यावर बस बोलत होता, म्हणजे ह्याच्यावर नाही, म्हणजे गाडीतच बस बोलत होता. ह्याच्यावर गाडी आणताना काय झालं मग, असं नाही बोलू, पण मला भीती वाटते. आणि आता झाली गाडी वॉश करून, मध्ये मी ब्लॉग घ्यायचंच विसरून गेले. आणि मला ना उन्हाने फार जास्त त्रास होतोय, भयंकर. हा, तर आता वाजले दुपारचे दीड आणि गाडीचा ना कालपासून एक प्रॉब्लेम झाला होता. तिथे इंजिनची लाईट लागत होती. आता गाडी बंद केली नाही तर दाखवलं असतं. तर मग म्हटलं आता मग अशी गाडी वॉश केली, पण हा प्रॉब्लेम काही सॉल्व्ह झाला नव्हता. आणि तिथे आजूबाजूला आम्ही चेक पण केलं, जसं पुण्यातनं निघालो ना तेव्हापासनं की कुठे ते ते लॅपटॉप वगैरे लावून चेक करतात ना, तर ते कुठे आहे का, कारण भरपूर कमी ठिकाणी ते असतं, म्हणजे प्रत्येक ठिकाणीच असेल असं नाहीये. ते लॅपटॉप वगैरे जॉईन करतात आणि चेक करतात की काय प्रॉब्लेम झालाय किंवा का ती इंजिनची लाईट लागली. तर त्याच्यासाठीच आता आम्ही आलोय. आता हे आले चेक करायला, इथे कुठेतरी इंजिनची लाईट लागते. आणि त्यांनी असं गाडीचं ते काहीतरी पार्ट ओपन केला आणि आयपॅडवर चेक केलं आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. पण जेव्हा पण ते गाडी असं ओपन करतात ना, कुठला पार्ट काढतात ना, मला तर कसं तरीच होतं, इतका जीव आहे ना माझा गाडीमध्ये. आमचे गाडीचे जे काही काम होते ते झालेत. आम्ही घरगावमध्ये आलोय, आम्हाला घ्यायला जायचंय आजीला. तर थोडासाच वेळ आहे, पण तरी पण मला खूप बोर झालं, ह्याने खूप बोर केलं, गाणे नाही लावत, काय नाही काय नाही. आणि हा, तर मी ना ह्याच्यासाठी ब्लॉग चालू केला. कुणाल, मी तुला ना एक कोडं विचारणार आहे, त्याचं उत्तर द्यायचं.
काय? हा, विचार ना.
हा, अशी कुठ असं कोण आहे जे आपलं नाकावर बसताना आपलं कान पकडतं? येतंय का?
विचार कसं करू दे, येते काय विचारलं आणि लगेच अं, उत्तर पण पाहिजे.
हा मग याचा अर्थ येत नाहीये.
नाका बसतं कानाकडे, नाका बसतं कानाकडे. अं, चष्मा राईट.
अरे मी मी असा हात लावलेला तू बघितला ना?
नाही, नाही बघितलं मी.
मग तू माझ्याकडे बघितलं.
अरे नाही, मी असं असं केलं, पण मला असं डोक्यात आलं, नाका बसलं आणि काना.
नाही, जा त्याला माहित होत याचा अर्थ.
नाही,
खरं खरं सांग.
नव्हतं माहिती मला.
बरोबर आहे उत्तर. तुम्हाला माहित होतं का?
फक्त मेंदू मेंदू चालवला मी.
तुम्हाला माहित होतं का? मला कमेंट मध्ये सांगा. शी यार, मला असं वाटलेलं की तुला नाही येणार, मग मी यांना बोलेल की तुम्ही कमेंट मध्ये सांगा जर तुम्हाला याचं उत्तर माहित असेल तर. पण पचका झाला, कुणाला माहित माहित ना तुला माहित होतं? खरं खरं सांग.
नव्हतं माहिती.
तसं कुणाला हुशार आहे मला माहिती आहे, पण जास्तच हुशार आहे. मला मला ना एकदा मामांनी कोडं विचारलेलं, मी त्याचा तीन दिवस विचार करत होते. मी त्यावेळेस लहान पण होते. त्याचा मी ते ते वाला कोडं मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग मध्ये विचारेल, नक्की विचारेल. तर खरंच त्याचं उत्तर असंच होतं, गॉगल.
भेळ खायची का?
हा खायची. वा, मला ना पूर्ण रोडनी असं काहीतरी चटमटीत खा वाटत होतं. गावची भेळ खायला भेटते. यो हा तुम्हाला दाखवते. खूप दिवसांनंतर ना खा खूप दिवसांनंतर ना गावची भेळ खातीये, मस्त आहे. एकच घास खाल्लाय मी. Thank you बाबा.
Welcome.
तर फ्रेंड्स, आता मी आजीला घेतलंय आणि मी मध्ये ना जरा ब्लॉग घ्यायचा विसरून गेले, कारण तिथे गेल्यावर तिला घ्यायची गडबड चालू होती. आणि आता आजीला घेतली, आता अशी मस्त छान बसली होती. आणि ती ना जरा आजारी आहे आणि खूप जास्त म्हातारी पण आहे ना, तर त्याच्यामुळे मग तिला साडी नाही वेअर केली आहे. आणि प्रवास पण लांबचा आहे, कारण इकडनं पुण्याला जायचं आहे ना, तर म्हणून तिने साडी वेअर नाही केलेली. गेले विसरून, मी लिंक गेली माझी, ते गाडीचं थोडंसं हे झालं म्हणून. पण काहीतरी सांगत होते यार मी. हा, तर तिला ना ऐकायला येत नाही, बोलायला येत नाही. अशी जशी ती ऍक्शन करते ना तशीच मला पण ऍक्शन करूनच बोलावं लागतं. तुम्हाला ज्यांच्याकडे तसे लोक आहेत जे मुके बहिरे आहेत त्यांना माहिती आहे की त्या लोकांसोबत कसं बोलावं लागतं, तर पूर्ण ऍक्ट करूनच बोलावं लागतं. I think ना मी ऍक्टिंग करायची शिकले हिच्यामुळे शिकले असं, कारण लहानपणापासून तिला ऐकायला येत नाही आणि बोलायला पण येत नाही. तर अरे हळूहळू हळू तर असंच असंच ऍक्ट करून करून किंवा ऍक्शन करून करूनच बोलावं लागतं. सो आम्ही सगळेजण ऍक्शन करण्यात किंवा ऍक्ट करण्यात एकदम तरबेज झालेलो आहे. कुणाल तर असली भारी ना, कुणालला तरी आता म्हणजे त्यांच्या घरी कोणी आहे नाही, नाहीये कोणीच, पण तरी पण माझ्यापेक्षा पण छान तो आजीसोबत खूप छान बोलतो, म्हणजे एकदम परफेक्ट. तिला मी तरी पटपट बोलते, जशी अशी बोलते ना पटपट, तशीच ऍक्ट पण पटापट करते. तर त्या लोकांना कसं थोडंसं कॅप्च करायला जरा वेळ लागतो ना, तर कुणाल एकदम परफेक्ट हळूहळू आणि तिला सगळं कळतं असं बोलतो.
आणि आता ना ती विसरून गेली. आजी ना अगोदर कुणाला खूप जास्त जीव लावायची, खूप म्हणजे खूप. <laughs> मला पण एवढं लावत नव्हती एवढी ह्या कुणाला लावायची. आणि आता ना ती म्हातारी झाली ना, खूप जास्त म्हातारी झाली, तर ती विसरून गेली त्याला. आम्ही घरी गेल्यानंतर मग विचारत होती असं की कोण आहे तू आणि वगैरे काय काय काय. तर ना कोणाला तिला बोलतो तुम्हाला विसरली ना, आता मी तुझ्यासोबत बोलणारच नाही. मग ते आम्हाला तिघींना कधीच विसरत नाही. म्हणजे आम्ही तिघी बहिणी आहेत ना, आम्हाला तिघींना तिला ती सगळ्यांना विसरते, म्हणजे असं तिच्या लक्षात नाही राहत. आम्हालाही कधी कधी विसरते असं दोन तीन मिनिटासाठी आठवतं तिला, परत ती विसरून जाते. पण आम्हाला असं असं कायमचं विसरत नाही ती. थोडंसं असं विसरायला होतं की कोण मुली आहेत, पण तिला हे लोक डोक्यात असतं की माझ्या तिघी जणी नाती आहेत आणि एक तिची मुलगी, बाकी सगळ्यांना विसरते ती, पण आम्हाला तिघांना तिघा चौघांना नाही विसरत. आणि माझी मोठी बहीण आहे ना, तिच्यात तर हिचा बापरे असा भयंकर जीव आहे ना, म्हणजे ती माझ्या वडिलांवर गेलेली आहे. आणि आता शेवटी आईचा मुलामध्ये किती जीव असतो माहीतच आहे. तर ही म्हणजे हिला असं वाटतं की हा तिचा म्हणजे माझी मोठी बहीण आहे ना, तो हिचा मुलगा, ती हिचा मुलगाच आहे की काय, इतका त्याला तिला जीव लावते. आणि ती जे म्हणेल ना ते ऐकते. सपोज जर ती एखाद्या वेळेस नाही बोलली ना किंवा थोडीशी चिडली वगैरे ना, तर डायरेक्ट रडायलाच लागती. <laughs> अशी तिचा पण खूप जीव आहे. पण आता ना आम्ही तिकडे पुण्याला असतो, थोडंसं प्रॉब्लेम होतो, म्हणजे तिच्यापाशी कोणीतरी एक जण कंटिन्यू पाहिजे. दीदी पण ऑफिसला असते, नेहा पण ऑफिसला असते आणि मी शूटसाठी बाहेर असते, म्हणून तिला सांभाळणं पॉसिबल नाही होत. आणि जरी तिला घेऊन गेलं पुण्याला, आता आता मी चालली तिला घेऊन, थोडंसं प्रॉब्लेम आहे म्हणूनच घेऊन चालली आहे. पण तरी पण आता असं होणार की सपोज मला जर काम असेल तर मग कोणाला तरी त्या दोघींपैकी एकीला सुट्टी काढून घरी थांबावं लागणार आणि मग तिला सांभाळायचं. म्हणजे असं आता एका मागे एक. आणि काय होतं, ऑफिस पण तुम्हाला माहिती आहे काय आपल्या घरातले नसतात, ते पण कधी सुट्टी देतात कधी देत नाहीत, असे प्रॉब्लेम होतात. आणि एकदा तिला आम्ही ठेवलेलं पण घरी, म्हणजे असंच खूपच इमर्जन्सी काम होतं आणि तिला असंच ठेवलं घरी. आणि तिने काय केलं, गॅसचं बटन चालू केलं आणि हळू गॅसचं बटन चालू केलं, गॅस नाही लागला, पण गॅसचं ते बटन असतं ना फक्त, म्हणजे पूर्ण गॅस बाहेर येत होता दिवसभर. आम्ही साडेसहा पावणे सातला, त्या दिवशी नेमकं असं झालेलं की काडीपेटी संपली होती आमची देवपूजा करण्यासाठी. आता म्हाताऱ्या माणसांचं तुम्हाला माहिती आहे देवपूजा करावी लागते त्यांना. तर त्या दिवशी तिने दिवा लावला नाही का तर काडीपेटी नव्हती म्हणून, नाहीतर त्या दिवशी काय झालं असतं, म्हणून आम्ही त्या दिवसापासून तिला नाही ठेवत, म्हणजे भीती वाटते आम्हाला. तिला कसं तिच्याकडे तिच्यावर कसं डिपेंड ठेवणार घर, आणि आम्ही कामाला नाही गेलं तर कसं होणार. आता ज्यांना माहिती आहे, म्हणजे बऱ्याच जणांना माहिती आहे, काम तर केलंच पाहिजे आणि आपण घरात बसून तरी कसं राहणार. सो भरपूर असे प्रॉब्लेम होतात. बरेच जण म्हणत असतात की आजी तुमच्याकडे असते का नसते, का नसते तर का नसते वगैरे, तसे भरपूरसे प्रॉब्लेम आहेत, ते सांगता येत नाहीत. पण आहे असं, हे मी तुम्हाला असा एक छोटासा प्रॉब्लेम सांगितला की का नाही ठेवता येत. आणि पुण्यासारखं ती भरपूर हरवली पण तिकडे. मला वाटतं लास्ट टाइम जेव्हा आम्ही घेऊन गेलेलो ना, तर असंच ते गॅसचा प्रॉब्लेम झाला. मग दुसऱ्या दिवशी आम्ही गॅसचं खाली जे आपलं टाकीला खाली बटन असतं ना, ते आम्ही बंद केलं. म्हटलं आता हिला हिने जरी चालू केलं तरी काही प्रॉब्लेम नाही. ही दुसऱ्या दिवशी खाली गेली, म्हणजे आम्ही थर्ड फ्लोअरला राहतो आणि ही दुसऱ्या दिवशी खाली गेली आणि कुठं गेली काय माहिती तिकडे. म्हणजे नशीब आमचं की आम्ही तिला नंबर लिहून दिलेला होता. तिच्या ते माहिती आहे ना म्हाताऱ्या माणसांची अशी पर्स असते खोचायची कमरेला, तर त्यामध्ये नंबर होता म्हणून त्या लोकांनी फोन केला आणि तिला आणून सोडलं दोन तीन तासानंतर. आणि आम्ही बरं आवाज पण देईल तर तिला ऐकायला येत नाही, तर असा प्रॉब्लेम होतात. म्हणजे असे भरपूर प्रॉब्लेम आहे म्हणून तिला आम्ही पुण्याला नाही ठेवू शकत. आता चाललोय घेऊन, आता बघू यावेळी काय करते. म्हणजे तिला ठेवायचं म्हटलं ना आनंद तर खूप होतो की आजी आमच्या सोबत आहे, पण त्यापेक्षा जास्त टेन्शन असतं. तर मला फोन आलाय आता. <laughs> चहामध्ये ना साखर कमी आहे, तर तिला चहा नाही आवडला, कारण तिला ना जास्त साखरेचा चहा आवडतो. आता ती नाही खात तर मी तरी खाते. मी पण नाही, मला पण चहा नाही आवडत, कुणाला पण नाही आवडत, पण फेकून कसा देणार देणार ना म्हणून तिने उडउडसाच पिला, ते पण बशीमध्ये. बाकीचा मी पिते. अयो लगेच कळत आहे बोललेलं. बाब्या अ जातच नाही त्याच्यात.
कट करून खाना असं हाफ हाफ कर.
हुशार आहे बघ मी. आजूबाई अगं खा, अगं खा. ऐ माझ्याकडे फिरून मी सांगते ती काय म्हणते. ती म्हणते मला नाही आवडत असं खायला, तिला फक्त चहा प्यायला आवडत.
आज ना घरातून निघाल्यापासून ना फक्त भेळ खाल्ली. सकाळी जेवण निघाले होते ते पण मी थोडंसंच खाल्लं, कारण मला त्रास होत होता. आणि आज काय काय माहिती असं अस्वस्थ अस्वस्थ वाटतं, म्हणजे असं छान नाही वाटत, गुड फिलिंग नाही तर. आजी ना सुरुवातीला निघतच नव्हती. तिला म्हटलं चल आता घर आलं, तर म्हणते नको, इथं कुठं आणून सोडलंय मला, कुठं येऊन सोडशील. ती ना आता भरपूर दिवस झाले ना इकडे आलीच नाही. आणि जरी अगोदर आली होती ना, तर एवढं लक्षात नाही राहत ना. आता ती थोडीशी म्हातारी तर विसरून जाते, उतरतच नव्हती. <laughs> म्हणत होती नाही मला नाही उतरायचं. आणि ती सगळे आहेत का, म्हणजे माझ्या बहिणी पण आहेत का? अरे नको रे.
हाय.
<laughs> फायर. <laughs> चलो आजूबाई.
Bye bye.
बाबा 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 बाबू बाबू आपले.
अगो बाई, बाय बाय. हा चल. हा हिचा भाऊ आहे म्हणते.